JAGJIVAN RAM झोपडपट्टीतील दोन मुलींच्या मृत्यूनंतर पालिकेने टास्क फोर्स लावून प्रभावी उपाययोजना केल्या. यामध्ये तापाचे सतरा रुग्ण आढळून आले.
मोदी परिसरातील बाबू जगजीवनराम झोपडपट्टी इथं दोन मुलींचा मृत्यू झाल्याची घटना घडल्यावर नागरिक संतप्त झाले आणि दूषित पाण्यामुळे या मुली दगावल्याचा दावा करण्यात आला होता. दरम्यान वैद्यकीय अहवालात या मुलींचा मृत्यू डेंग्यूने झाल्याचं नमूद करण्यात आलं. या सबंध घटनेनंतर पालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी बाबू जगजीवनराम झोपडपट्टी परिसराची स्वतः पाहणी केली. यानंतर इथे टास्क फोर्स तैनात करण्यात आला. या पथकानं सबंध परिसरात घरोघरी जाऊन पाहणी केली, औषध गोळ्यांचं वाटप केलं, आवश्यक तपासणी करण्यात आली. यामध्ये एकूण सतरा जण तापानं आजारी असल्याचं समोर आलं. त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. आजूबाजूच्या दवाखान्यातून देखील माहिती घेतली जाते. दुसऱ्या बाजूला इथे धुवारणी, फवारणी आदींच्या फेऱ्या वाढवण्यात आल्यात. परिसरात स्वच्छता राखली जात आहे. कुठे दलदल होऊ नये, नागरिकांनी स्वच्छता राखावी. आठवड्यातून एक दिवस कोरडा दिवस पाळावा. काही त्रास होत असल्यास त्वरित उपचार करून घ्यावा. पालिकेच्या आरोग्य विभागाशी त्वरित संपर्क साधावा, असं आवाहन पालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी केलं.